लीची हे घे पीनट्स, बक्षीस तुझा.
<laughs>
हो. ते बघा फायनली सानूची मॅगी पण झाली. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आता श्रावण महिना पूर्ण गेला, मग त्यानंतर आता गणपतींचं पण विसर्जन झालं. गणपती बाप्पा.
गणपतीचे 5 ते 7 दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. तर आता आपण हा व्हिडिओ शूट करतोय.
हा
आम्ही नॉनव्हेज खात नव्हतो म्हणून तुम्हाला एकही आम्ही नॉनव्हेजचे व्हिडिओ दाखवले नाही. आणि आम्ही आता उज्जैनवरून पण आलेलो आहोत.
हा
तर कसं आता उज्जैनवरून आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा आता नॉनव्हेज खाणार आहोत.
हो, तर आम्ही काय विचार केला म्हणजे आपला जो स्नेहा होमली फूड स्टार्ट करायच्या अगोदर चला काहीतरी आपण जाऊ बाहेर, पिकनिक करूया.
जाऊया, पिकनिक करूया, कारण सानूला पण आता 10 दिवस सुट्ट्या आहेत, तर तिला पण थोडासा मज्जा वाटावी म्हणून आम्ही आज आलेलो आहे बाहेर. आणि आपण आज Chicken Barbeque करूया मस्त.
हा, कारण पहिला आम्ही सानूलाच विचारलं का तू काय खाणार म्हणून, तर सानूने आम्हाला सांगितलं का मला बोलते Chicken Barbeque खायचं आहे.
हां हो, कारण सानूला चिकन खूप जास्त आवडते.
लीची लीची पूर्ण टेम आहे हा मित्रांनो. काय कारण तुम्हाला माहित असेल 2 महिन्याची होती तेव्हापासून आम्ही तिला आमच्या जवळ आणलेली आहे ना लीची. आता जी मोल्टिंग होतोय म्हणजे जे जुने पंख आहेत ना ते निघून जातात आणि नवीन येतात तिला.
तिचे कलर चेंज होईल पुन्हा.
हा, सध्या सानूचं बोलते तिला आरामात आरामात आरामात, जास्त त्रास नको देऊ तिला, नाहीतर ती इकडे तर पडेल. आणि मित्रांनो एक गोष्टीचा खूप वाईट वाटतंय, वाईट हे वाटतंय का अशा नेचरमध्ये म्हणजे आपल्याला काय नेचर काय नाही देत सांगा ना, एवढा भारी नेचर.
किती सुंदर आहे. पण तुम्ही जागे जागेवरती बघाल की ते डिस्पोजेबल प्लेट्स असतात ते आहेत, न्यूजपेपरचे तुकडे आहेत आणि ग्लास इथे येऊन पाट्या करून जातात आणि इथेच कचरा पसरून जातात.
हे बघा. हा
तुम्ही आमचे व्हिडिओज बघितले असेल, आम्ही जेव्हा पण कुठेही outdoor cooking करतो आम्ही सगळं क्लीन करतो, एकही कचरा तिथे ठेवत नाही.
हा,
पण इथे आज आम्ही खूप जास्त डिसअपॉइंट झालोय, कारण आत्ताच आपण लास्ट टाइम आलो तेव्हा क्लीन होता, पण आता बघा लोकही पार्टी वगैरे करून इथे सर्व ठेवून गेलेले आहेत. सर्वात आधी आपण ते क्लीन करूया. एक
मला पण हे काय समजत नाही, आपल्याला नेचर एवढं देतोय आणि आपण तिथे जातो आणि त्या नेचरला खराब करतो. म्हणजे आपण चला ठीक आहे यार, तुम्ही पार्ट्या वगैरे करताय ठीक आहे, तुम्ही पार्ट्या करा, फॅमिलीला या घेऊन. आता ही पण फॅमिली इथे आलेली आहे, फॅमिली घेऊन या.
हो
पण तुम्ही काय जे प्लॅस्टिकच्या वस्तू आणताय, ग्लास आणताय, जे जे तुम्ही म्हणजे जेवढं तुम्ही इथं कचरा करताय ना तो कचरा.
कचरा आणता ते सोबत घेऊन जा आणि डस्टबिनमध्ये टाका. डस्टबिन खूप सारे आहेत, जाताना पण तुम्हाला डस्टबिन म्हणजे कचरा एक पुन्हा डम्पिंग यार्ड दिसेल तिथे टाका तुम्ही, पण इथे नका घाण करू.
हा आत्ताचे, हां बरोबर.
खूप वाईट वाटते आम्हाला पण बघून.
तर आता आम्ही काय करणार माहिती आहे का, आता सर्वात पहिले हे जे कोणी आलेले आहेत इथे पार्टी करायला, बघा इथे डिश वगैरे टाकलेत ना, हे सर्व आम्ही उचलणार.
कलेक्ट करणार आणि मग आपण जाताना एक कॅरी बॅगमध्ये घेऊन जाणार आणि डम्पिंग यार्ड आहे तिथे आपण टाकून देऊया.
हा
मग आपण क्लीन करूया सर्वात आधी, मग त्याच्यानंतर कुकिंग करूया.
बिचारांना काय भेटतंय, नेचर खराब करून काही समजत नाही.
तू राहू दे, मी करते, राहू दे राहू दे.
खातात पितात आणि तिथंच सर्व टाकतात.
कसं लोक खरंच इतकं घाण करून जातात ना. काय
तर आता हे बघा एवढ्या डिश आम्ही जमा केल्या आहेत, प्लॅस्टिकची ग्लास पण आहे. तर आता आम्ही काय केलं आहे, त्याच्यावर दगड ठेवला आहे आणि जाता वेळी डायरेक्ट यांना आम्ही कॅरी बॅगमध्ये घेऊन जाणार, कारण आमच्याजवळ कॅरी बॅग पण नाही.
कॅरी बॅग मध्ये घेऊन जाणार
तर हे जे आणले ते यूज झाल्यावरती खाली होतील ना.
आहे, पण ते यूज होणार आहे आता सध्या. हो
तर चला आता आपण कुकिंग करायची.
हो,
ओके, जायचं सानू? नाही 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 नाही, तसं नाही करत.
नाही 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 नाही, आपण आज चारकोल आणलंय, चारकोल.
काय भारी लोकेशन नाही स्नेहा?
हो खूप छान आहे ते.
सानू जा बस जा.
नीचू बेबी काय आला?
किती भारी वाटते बघा. म्हणजे आम्ही इथे मस्तपैकी बसणार, कुकिंग करणार आणि समोरच पाणी आहे बघा. वा,
ये पाणी देते तुला, ये ये.
याला बोलतात नेचर ना स्नेहा?
हो
किती छान वाटते.
ये चल, तिच्या वाटी आण जा, पाणी आण दे तुला, पाणी पाहिजे. गलम होते तुला, गलम.
लिची हे घे पीनट्स, बक्षीस तुझा.
<laughs>
ओ व्हेरी गुड. किती मस्त आवडीने खाते बघा पीनट्स. बुशिंग बुशिंग. <laughs> सानू पण बघा इथे डॉल सोबत गेलते.
लीची
ओ
हे बघ किती छोटे छोटे फिश येतात. ओय, घेऊन गेलो, एवढा मोठा फिश होता बघायचे, तो मी दिलेला. तर Chicken Barbeque बनवण्यासाठी सर्वात आधी मी घेते स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर आपण आणले 300 रुपयाचा चिकन, तर त्याचे हिशोबाने मी ना 2.5 चमचे घेणार आहे. अर्धा चम्मच घेते मी हळद, 1 चम्मच घेते काळी मिरी पावडर, अर्धा लिंबूचा रस. तुम्ही एक पण घेऊ शकता, पण आपण अर्धाच घेऊया, जास्त आंबट होईल नाही. चवीनुसार घेणार आहे मी मीठ, 2 चम्मच घेणार आहे मी दही, 2 चम्मच घेणार आहे बटर. लिची कशी येऊन बसली आहे, तिला असं हाईट वरती बसायला लागते, सानूकडून माझ्याकडे आली ती. तर आता आपण इन्ग्रेडियंट आता सगळे मिक्स करणार आहोत, जे जे दाखवलंय ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व इन्ग्रेडियंट. तर सर्व इन्ग्रेडियंट एकत्र मी केले बघा, एकदम चांगल्या प्रकारे मिक्स झाले, आपला स्मूथ असा एक हे झालेला आहे पेस्ट टाईप. तर आपण काय करणार, जे चिकन आपण वॉश करून ठेवलं ते मिक्स करून घेऊया सर्व.
तर बघा आता चिकन थोडं जास्त झालेलं आहे, पण आपण असं मिक्स करून घेऊया सर्व. कलर बघा किती मस्त दिसते ना आताच.
हा, सुगंध पण कसा निघालाय मसाल्यांचा
हो सुंदर, अप्रतिम.
आणि नेचर मध्ये काय भारी वाटतंय ना.
खरंच आज तर इतका सुंदर वाटतंय ना, म्हणजे आपण कधी यायचो जेव्हा पाणी खूप कमी असायचं आणि आता कसं पावसाळा पण गेलेला आहे, खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे इथलं ना.
सानू तुला कसं वाटतंय?
नेचर, सानूला पण नेचर मध्ये मज्जा वाटते ना सानू.
मस्त. ती तर किती पाठी लागली मला जायचंय जायचंय.
आम्ही कॅन्सल करत होतो आज, पण तिने आम्हाला काही पण करून घेऊन आली इथे ना. सानूमुळे आज आपण आलो.
काय काय खाणार सानू?
काय खाणार आहे तिला? मॅगी खायची आहे इथे बस
मॅगी. अरे वा, सानूची आज मॅगी बनणार, मॅगी.
नेचर मध्ये.
पाणी टाकू शकतो.
पण केस खराब होते ना तिचे, वास मारेल.
हो टाकू शकतेस, केस खराब होतील तिचे, तिची आयनिंग खराब होईल सानू.
आता आपण चिकन बिकन धुतलंय ना, खराब होईल मग रडशील तू.
तर हे बघा स्नेहाने मस्तपैकी मसाले चिकनला लावून घेतले ते एकदम चांगल्या प्रकारे.
हो आता आपण मॅरिनेशन साठी ठेवूया अर्धा तास.
तोपर्यंत आपण आता कोळसा जाळून घेऊया ना, जे आपण शेगडी आणली ती छोटीशी त्याच्यामध्ये, कारण मॅरिनेशन होता होता कोळसा पण मस्तपैकी परफेक्ट झालेला ना.
कोळसा जाळून घेऊया. हा हा हो हो हो.
चला लिची बेबी कंटिन्यू राहा. मस्तपैकी आता अर्धा ते पाऊण तास आपण असंच ठेवूया. लिची बघा कशी बघते, स्नेहा हात धुते तर.
पण ती उतरत नाही खाली बघा.
लिची लिची. तर आम्ही ना बार्बिक्यू बनवण्यासाठी एक हे आणली मशीन, शेगडी, काय पण बोला तुम्ही, जे तुम्हाला बोलायचं आहे ते. एका व्हिडिओमध्ये वाटतं आपण दाखवलेली ना.
दाखवलेली.
इसमें बनेगा बार्बिक्यू बहुत दिन के बाद. हे बघा छान नाही,
हो मस्त.
ये निकला खुशियों का पिटारा.
पिटारा <laughs>
त्याच्यावरती बघा रॉड पण दिलेत मस्तपैकी आपण चिकन लावतो.
क्युवर्स.
ही झाली आहे. सर्वात पहिला आता चारकोल टाकते, म्हणजे कोळसा. कोळसा पण विकत आणला मी हा.
हो कधी आपण आणून ठेवलेले ना ते.
हा
तर बघा आम्ही घरातून ना बटर पेपर आणलेला आणि टिश्यू पेपर ना, तर ते आधी टाकलेलं आहे, कारण कोळसाला आग लागली पाहिजे पटकन ना, जळली पाहिजे आग.
हा लिची लिची.
तर बघा सानू किती मस्त आता आंघोळ करते. लिची मी तिथे बसलेली म्हणून बसलेली, आता माझ्याकडे आली.
ए लिची
ये ये चल.
लिची.
हे घरून फ्रुट्स पण आणले आम्ही.
आणि आता इथे
हे बघा एक सीताफळ कसं झालंय क्रश. ऍपल खाऊया का काय खायचंय तुम्हाला?
मी ॲपल खाईन, ऑरेंज.
तर ऍपलच खाऊया मग. ऑरेंज पण काढ.
सानू फ्रुट्स काय आहे?
ये ऑरेंज का ऑरेंज, ये ये ये.
सानू बघा किती मस्तपैकी पावते. कसं वाटते सानू तुला? छान वाटते ना? बघा ना किती भारी पाणी वाहते ना. आणि इथे स्नेहा लिचीला बघा ॲपल देते खायला. लिची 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 बेबी. सानू स्वप्न पूर्ण झालं सानूचं ना शेवटी. तर मित्रांनो खूप स्ट्रगल नंतर फायनली कोळसा पेटलेला आहे वर,
अर्धा तास लागला करेक्ट. चिकन जो पण मॅरिनेट झाला तो पण आपला कोळसा पण जळला ना.
आणि जाली पण वरनं ठेवलेली आहे आणि चिकन पण मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे बघा.
हो मस्त सुंदर.
इसे कहते है खाना. तर चला आता मस्तपैकी लावून घेऊया याला रॉडला.
नीट लावा हा आपला.
याच्यामध्ये ना आम्ही लेग पीस घेतलेले आहेत आणि विंग्स घेतलेले आहेत, हड्डीवाले पण पीस घेतलेले आहेत, कारण हड्डीवाले पीस आम्हाला खायला आवडतात ना सानू.
हो <laughs> सानू सानू.
स्नेहा सानू
तर बघा आता हे जे आता लावतात ना याला स्क्रीवर्सला, तर आता मला आठवण आली की आपण आला लसूणची पण पेस्ट टाकली आहे, पण ते आपलं शूट नाही झाला ना ते.
नंतर टाकले, हा, आणि नंतर टाकले शेवटला आठवण आली तेव्हा.
हां, तर आठवण आली तेव्हा मी टाकलेलं आहे, तर तुम्ही पण टाका जेव्हा तुम्ही रेसिपी ट्राय कराल तर.
तर फायनली मस्तपैकी एकदम गरम झाले हा कोळसा पेटलाय.
हो.
तर आता आपण त्याच्यावरती चिकन ठेवूया बार्बिक्यू करण्यासाठी. ठेवू, हे बघा, इसे कहते खाना. ओहो हो, लजीज. बस नाही एवढे सध्या.
हो, या साईडला पण एक ठेवा ना, होईल सर्व लाग.
ओके, फायनली तुम्ही बघू शकता आता आम्ही मस्तपैकी चिकन पण ठेवलेलं आहे
ओके, आता 2 ते 3 मिनिटं झालेला आहे, सुगंध पण येत होता, तर आपण थोडासा पलटी करून बघितलं तर आता चिकन होत चाललेलं आहे बघा, मस्त असा काय बोलतात ते रोस्ट होत चाललं आपलं चिकन, चेंज होते.
आणि कलर पण बघा थोडासा चेंज झाला ना,
हां हां,
किती सुंदर. आणि सुगंध पण किती भारी आले ना.
हो खरंच. आणि मस्त कोळसा पेटवलाय तर मस्त आता बोलत ना त्याच्यातून एकदम असं आग निघते.
मक्का आणि आई यांना बटाटी खूप आवडतात असं मसाले लावून. माहिती आहे का बार्बेक्यू नेशन मध्ये बघा का एक पोटॅटो मध्ये असं मिळतंय.
खायला. मस्तपैकी मीठ मसाला लावायचा आणि खायचा, काय भारी वाटतात खायला.
हो, तर आता मी मस्त वॉश करते.
तर आता इथे Chicken Barbeque होते मस्तपैकी आपला, तोपर्यंत स्नेहा मसाला बनवते ना बटाटा आणि मक्यासाठी.
हो, कॉर्नसाठी
तर चला, अरे वा, कंटिन्यू राहा. तर फायनली आता हे बघा बार्बिक्यू मस्त झालेलं आहे, Chicken Barbeque आपण काढूया एक एक पीस.
लास्ट लास्ट राहू देते थोडंसं, मला वाटतं कच्चं. हां हां, एक एक पीस राहू द्या, मग ते आपण शिजून घेऊ.
हां, सानू पण आले आंघोळ.
हे बघा सानू आली बघा, एक तिने ऑलरेडी टेस्ट पण केलेलं ना सानू.
याच्यातला पण एक पीस राहू दे.
हां घे थांबा.
वाव, काय भारी वाटतंय ना, सुगंध पण कसला भारी आलाय.
हो मग
हे खाऊन झाले होते मी.
एक एक पीस ठेव, एक एक पीस आपण ठेवलेला आहे.
हां ठेवू, कारण ते कच्चं वाटते मला, ते बरोबर शिजल्यानंतर.
हा, हे दोन राहू दे.
हां याचे दोन ठेव.
हा हा, फायनली बार्बिक्यू चिकन खूप दिवसानंतर. सानू टेस्ट कर पहिले,
कसं करू, गरम पण आहे.
तू गरम पण करते, थंड होऊ दे मग.
थांब मग थंड होऊ दे मग,
कसं आलंय सांग,
मस्त.
आवडला ना?
कारण तिने ऑलरेडी एक टेस्ट केलेला आहे.
हा, जा खायला, आरामात बस. हं, पाण्यात आता एक पीस घेऊन चालली ती, आरामात बस. हा.
तर या मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे आपला स्नेहा लजीज घरगुती अगदी स्पेशल मसाला, लिंबू, मीठ, हळद आणि भरपूर सारा बटर, कारण बटरमध्ये कॉर्न खूप टेस्टी बनतोय. बघा मस्त असं सगळीकडे लावून घेतलाय मी.
हा मसाला लावलेला आहे स्नेहाने आणि हा डायरेक्टली जाते इथे कोळशावरती. आणि हा बटाटा. तर बघा आता सानूला मॅगी खायची, तर मॅगी पण आता मी इथे बनवतो.
सानूने बघा कालच क्रश करून ठेवली पुन्हा मॅगी.
तर हे बघा मॅगीला पण मस्तपैकी उकल आलेला आहे. फायनली आता आपली बार्बिक्यू रेडी झालेली आहे, Chicken Barbeque.
तर काय करूया आपण, सानूला भरपूर भूक लागली आहे, ते होता होता हे खाऊया आपण, हा ना सानू, कारण तिला भूक लागली.
चालेल चालेल,
याच्यात पण उचलून खाऊ शकता, तू याच्यात मॅगी खा मग, ओके.
ओके.
तर हे बघा माझ्या हातात आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर आपला सीझनचा लास्ट स्टॉक मधला एकच पॅकेट राहिलेला आहे. तर आम्ही आमचा मसाला बनवायला प्रोसेसिंग स्टार्ट केलेली आहे. 2 दिवस झाले सुकवतो आम्ही मसाले आणि अजून 2 दिवस लागतील आणि कमीत कमी 3 ते 4 दिवसात आपला मसाला रेडी होणार आहे. खूप सारे कॉल्स येतात, ज्यांना ज्यांना मसाला पाहिजे तर ते आमच्याशी कॉन्टॅक्ट करा.
जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर घेऊन ठेवा. म्हणजे प्री ऑर्डर कराल ना, तुमचे मसाले तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील.
या सीझनचा पहिला मसाला तयार होणार आहे, तर लवकर लवकर मसाला ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय.
हो,
तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
ऑर्डर करू शकता. आणि स्पेशली जे आता नवीन आहेत आपले चॅनलवरती, त्यांना माहिती नसेल आपले मसाल्याची खास बात काय आहे की तुम्ही फक्त आणि फक्त माझा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाका आणि हळद टाका, मीठ, तेल जे काही टाकता ते टाका आणि बनवा तुमची रेसिपी एकदम लजीज. तुम्ही बघाल की तुम्हाला दुसरे कोणतेही मसाले यूज करायची गरज नाही लागणार.
कालवण असो, सुका कालवण असू दे, नाहीतर डाल असू दे,
डाल असू दे, भाजी असू दे, कोणतीही रेसिपी असू दे, सुका बनवा, काहीही बनवा, तुम्ही बघाल की तुम्हाला रेसिपीमध्ये दुसरे कोणतेही मसाले यूज करायची गरज लागणार नाही.
फक्त बिर्याणी आणि तंदुरी बनवण्यासाठी तुम्हाला अलग मसाला लागणार आहे.
तंदुरी मसाला किंवा बिर्याणी मसाला जो स्पेशल असतो थोडासा तो लागेल, दुसरा काहीच लागणार नाही.
हां, कारण त्याशिवाय टेस्ट नाही लागणार, बरोबर ना?
हो हो
तर हा आमचा मसाला ऑर्डर करण्यासाठी पटापट आता बुकिंग करा ना, कारण बुकिंग स्टार्ट चालू करतो आता मी.
हो, प्री बुकिंग करा पटापट आणि ऑर्डर घ्या, कारण मग नंतर आउट ऑफ स्टॉक होते. परत मग मेसेज, अरे दादा इतके पटकन आउट ऑफ स्टॉक पण झालाय, कारण भरपूर लोक वेटिंगमध्ये आहेत.
<laughs>
तर आपली ऑर्डर करून ठेवा तुम्ही.
ओके, ते बघा फायनली सानूची मॅगी पण झाले, सर्व डिश रेडी झालेत, मका पण झालाय, बटाटा पण झालाय, बार्बिक्यू, chicken barbeque पण झाले. तर इथे झाला आमच्या माईकचा प्रॉब्लेम, म्हणजेच आम्ही व्हिडिओ शूट केली पण व्हॉइसच रेकॉर्ड नाही झाला, म्हणून आता आम्ही इथे व्हॉइस ओव्हर करतो. तर मित्रांनो या chicken leg piece chicken barbecue खायला या. बघा तुम्ही किती एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे, हे बघा. खरं सांगू मित्रांनो, एवढा भारी झालंय ना, अप्रतिम. नेचरमध्ये जाऊन खाणं आणि असं बनवून ते पण खाणं खरंच नशीब लागतात. आणि एकदम असं ज्युसी लागतोय चिकन, खरंच एवढं अप्रतिम झालंय ना, खरंच अप्रतिम, खूप छान. त्यानंतर तुम्ही हा बटाटा बघताय, बटाट्याला मीठ आणि मसाला लावून आणि ते पण भाजून एवढा भारी लागतंय ना, हा तर नक्की तुम्ही ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. आणि आता हे तुम्ही बघताय विंग्स, चिकन विंग्स स्नेहाला खूपच आवडतात आणि किती सुंदर झालेत बघा. खरंच ही बार्बिक्यू ना नक्की तुम्ही ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल.
जसं हे बोले मला चिकन विंग्स आवडते, तर बघा मी चिकन विंग्सच घेतलेलं आहे आणि खरंच इतकं अप्रतिम टेस्ट ना, कुठेही असा टेस्ट मिळणार नाही. आणि ते पण आपण नेचरमध्ये बसून खातोय. सानू पण एकदम एन्जॉय करून खाते, बघा किती मस्त.
तर हे बघा, त्यानंतर स्नेहाने मस्तपैकी मका काढलेला आहे, रोस्ट केलेला आपण, आणि स्नेहाला खूपच आवडलं आहे. आपण व्हॉइस ओव्हर करतोय, रेकॉर्ड नाही झाला म्हणून. मग त्यानंतर तिने मला भरवलं. खरं सांगू, मक्याची टेस्ट ना ॲक्टिव्ह पॉपकॉर्नसारखी, जसं थिएटरमध्ये मिळतोय ना तशी सेम टेस्ट लागतोय खरंच. आणि आता सारखी सारखी मला भरवते. <laughs> आणि खरं सांगू, व्हिडिओच्या शेवटी मका बटाटा मला सर्व खायला लागला. आणि आज आम्ही सानूला पण सोबत आणली. सानूला पण जेवढे पण आयटम बनवले होते ते सर्व आवडलं. मॅगी तर तिने पूर्ण फिनिशच करून टाकली. आणि हा बघा, हा आता तुम्ही बटाटा बघताय. बटाटा एवढा रोस्ट झालेला ना भारी, आणि त्याची चव ना मसाला आणि मीठ खतरनाक. हे तर नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला खरंच आवडेल. तुम्ही बोलणार काहीतरी असं म्हणजे दाखवलं युनिक म्हणून, पण माझ्यासाठी तर युनिक नाही, पण जर कोणी खात नसेल ना त्याच्यासाठी नक्कीच युनिक असणार हा. खरंच एकदा खाणार ना तर मी बोलते, जेव्हा पण तुम्ही बार्बिक्यू बनवायला जाणार ना, बटाटा हा तुमच्या मेनूमध्ये घेऊन जाणारच. तर नक्की एकदा बटाटा ट्राय करा. फायनली मित्रांनो, आमची chicken barbeque पार्टी झालेली आहे. आणि खरंच अशा नेचरमध्ये असं चिकन वगैरे बनवून खाणं काय ते अलगच मजा असते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ बघताय तर कुठे असं नेचरमध्ये जातं प्लीज कचरा करू नका. आपल्या पर्यावरणाची काळजी कोणाला आपल्यालाच करावी लागेल, कारण हे फ्युचरमध्ये नंतर हे असं काहीच बघायला भेटणार नाही, ज्यांना भेटतोय बघायला त्यांना सुद्धा.
हो.
तर चला बाय बाय, टेक केअर.